Narendra Modi ज्यांच्यापुढे स्वतःची ताकद नसणारे किंवा फक्त मोदीमुळे राजकारणात टिकून असणारे नेते मोदींच्या मागे पुढे हुजरेगिरी करताना आपणाला दिसून येतात. पण एका समोर आलेल्या व्हायरल व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचे नेते आणि परिवहन मंत्री नितीन गडकरींनी पुन्हा एकदा दाखवून दिले, दिल्लीच्या समोर ना महाराष्ट्र झुकलाय ना इथून पुढे झुकेल. एकीकडे देवेंद्र फडणवीस प्रत्येक गोष्टीत नरेंद्र मोदींच्या पुढे पुढे करत असल्याचं आपल्यापैकी अनेकांनी पाहिले, पण नितीन गडकरींच्या या स्वाभिमानाला नेटकऱ्यांनी मात्र चांगलीच पसंती देऊन वाहवा केली. त्याचं झालं असं, एन डी एच्या नेता निवडीच्या कार्यक्रमात प्रत्येक नेता नरेंद्र मोदीची वाहवा करण्यात मोदीशिवाय पर्याय नाही अशा स्वरूपाच्या बतावण्या करताना पार थकून गेले होते. पण अशा वेळी नरेंद्र मोदीचं नाव डिक्लेअर होताच सर्व नेतागण बाक वाजवून उभा राहिले. पण नितीन गडकरींनी ना बाक वाजवले ना टाळ्या आणि ना उठूनही उभे राहिले. नितीन गडकरींच्या या कृतीने मोदी आणि गडकरीमध्ये सर्व काही आलबेल असल्याचं आणि त्यामध्येच यावेळी भाजप स्वबळावर सत्ता स्थापन करू शकत नाही. त्यामुळे एन डी एमधील घटक पक्ष असलेल्या नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू यांना कमालीचं महत्त्व प्राप्त झाले. मग अशावेळी Nitin Gadkari आपल्या भाजपमधील गटासोबत आणि एन डी एमधील मित्रपक्षांसोबत काही वेगळे निर्णय तर घेणार नाही ना, अशी चर्चा सुद्धा या निमित्ताने सुरू झाली. मात्र या सगळ्या एकंदरीत घडामोडीवरून
याबाबत तुम्हाला काय वाटते? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून आम्हाला सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सोबतच चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.